अगदी पहिल्यांदाच जरी हा बेत बनवत असाल तरीही भाकर जी आहे अजिबातही वातड बनणार नाही, मस्त छान अशी ना टम्म अशी छान फुगून तयार होणार. आणि त्याचप्रमाणे झुणक्यासाठी जर आपण सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर zunka देखील छान मस्त असा मऊसूत मस्त असा बनून तयार होईल आहे. अजिबातही तो कोरडा बनून तयार होत नाही किंवा घशात असा अडकत नाही. आणि सोबतीला मस्त झणझणीत असा हा mirchichathecha. वाह, आजच्या मेन्यूची मजाच भारी. तर चला पटकन अशा रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे सगळ्यात पहिले आता आपण zunka बनवायला घेऊया. zunka बनवायला म्हणून इथे मी घेतलेला आहे जवळपास 4 ते 5 टेबलस्पून एवढं तेल. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान अशी तडतडली की 2 ते 3 अशा लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या ठेचून आपण यामध्ये घालून घेऊया. आणि मग इथे आपण टाकून घेणार आहोत 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि 2 ते 3 अशा हिरव्या मिरच्या. आणि मग इथे आता आपण टाकूया 2 अगदी मीडियम आकाराचे असे लांब चिरलेले कांदे. आणि सुरुवातीला आता हे कांदे वगैरे जे आहेत ना आपण 1 ते 1.5 मिनिटं असं जरासं असं परतून घेऊया. आणि इथे आता कांदा जरासा असा परत परत झाला की मग इथे आपण छान असा पिकलेला एक टोमॅटो असा चिरून घालूया. आणि थोडंसं इथे आता आपण चवीपुरती आता इथे मीठ घालून घेऊया. आणि आता इथे मीठ घालून झाल्यानंतर आता आपण सगळे जिन्नस छान नीट असे परतून घेऊया. कांद्यामध्ये अजिबातही कच्चेपण असायला नको आणि टोमॅटो देखील छान असा मऊ इथे ना शिजायला पाहिजे. zunka बनवत असताना सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे अशी की झुणक्यामध्ये तेलाचं प्रमाण जे आहे थोडंसं असं जास्तच वापरायचं, नाही तर ते एक कारण असू शकतं zunka कोरडं पडायला. आणि दुसरं कारण मी तुम्हाला पुढे सांगते बघा. आणि कांदा आणि टोमॅटो छान नीट असा परतून झाला की पाव चमचा हळद आणि 2 ते 2.25 चमचा लाल तिखट असं घालून नीट पुन्हा एकदा आपण याला असं परतून घेऊया. सगळे जिन्नस जे आहेत आता नीट मंद आचेवरती छान असे परतून झाले की आता आपण यामध्ये टाकूया 0.75 कप एवढं आता बेसन. बेसन जे आहे असं पसरवून नीट असं टाकायचं आहे छान असं. इथे बेसन घालून झालं की सगळं नीट असं ना मिक्स करून घ्यायचं. आणि आता बघा आपण बेसन मिक्स केल्यानंतर ना हे अजिबातही कोरडं असं वाटत नाहीये, याचाच अर्थ तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि हे एक साईन आहे की zunka जो आहे अजिबातही कोरडा होणार नाहीये. बघा अजिबात इथे कोरडा होत नाही, तेलामध्येच आपण सगळं असं टाकलेलं आहे. आणि आता काय करू ना, नीट एकदा आपण छान असं अरत परत करून झालं आता की यावर झाकणी झाकायची आणि 1 ते 1.5 मिनिटं अशी याची ना वाफ काढून घेऊया मंद आचेवरती.
1 ते 1.5 मिनिटं आता झालेला आहे. पुन्हा एकदा जरासे आपण याला ना आता परतून घेऊया, म्हणजेच की मिक्स करून घेऊया. आणि आता पुढे जी मी स्टेप सांगते ना ती अजिबातही स्किप करायची नाही, त्याचप्रमाणे तुम्हाला फॉलो करायची आहे. म्हणजे zunka जो आहे अजिबातही कोरडा पडणार नाही. थोडासा इथे पाण्याचा शिपका इथे मी मारते आहे, अगदी थोडासा, म्हणजे की जवळपास 1 ते 2 टेबलस्पून एवढा असा. सुरुवातीला असा पाण्याचा शिपका मारायचा, एकदा नीट असं मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा ना मी पाण्याचा जरासा एकदा शिपका यावरती असा मारते आहे. आणि आता पुन्हा एकदा असा पाण्याचा जरासा 1/2-1.5 टेबलस्पूनचा असा शिपका मारल्यानंतर नीट असं मिक्स करून घेते आहे. बघा छान असं पसरवून झालं असं आता की यावर आता यावर झाकणी झाकून घेऊया. पुन्हा याची ना जवळपास 2 मिनिटं मंद आचेवरती वाफ काढून घेऊया. याची वाफ काढून झाल्यानंतर एकदा थोडंसं असं जरासं असं मिक्स करते आहे मी इथे आता. आणि आता पुन्हा काय करू ना, पुन्हा 1 ते 2दा यावरती असं पाण्याचा जरासा असा ना शिपका मारून घ्यायचा. पाण्याचा शिपका खूप जास्त असा मारायचा नाही, फक्त जवळपास 2-2 टेबलस्पून असा पाण्याचा असा शिपका इथे असा आपल्याला मारायचा, 2 ते 3 टेबलस्पून एवढा असा फक्त असा. म्हणजेच की काय होतं ना, असं केल्याने zunka जो आहे अजिबातही कोरडा होत नाही आणि छान असा मऊसूत असा ना बनून तयार होते. नीट असं मिक्स करून झालं की यावर आता पुन्हा झाकणी झाकून घेऊया आणि जवळपास आता आपण 5 ते 6 मिनिटं ना याची ना छान अशी मस्त अशी ना मंद आचेवरती वाफ काढून घेऊया. आता इथे सांगितलेलं तेलाचं प्रमाण आणि पाणी शिपका मारायची जी पद्धत आहे ह्या दोन्ही गोष्टी ज्या नीट अशा फॉलो करायच्या, म्हणजे की zunka अजिबातही कोरडा असा होत नाही. आणि बघा 5 ते 6 मिनिटांनंतर मी झाकणी काढून घेतलेली आहे आणि बघा किती सुंदर मस्त असा मऊसूत zunka इथे बनवून तयार झालेला आहे. थोडासा इथे आपण आता बारीक चिरलेला कोथिंबीर घालून घेऊया आणि जरी zunka इथे जर थंड झाला ना तरीही अजिबात हा zunka जो आहे ना असा कोरडा अजिबातही पडत नाही, तरी हा छान असा मऊसूत असाच राहतो. आता इथे मी गॅस जो आहे इथे बंद करून घेतलेला आहे आता आणि इथे बनून तयार झालेला आपला मस्त असा छान असा zunka. इथे आता आपण bhakri बनवायला म्हणून 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, छान असं बारीक दळलेलं. इथे वाटीमध्ये भरत असताना ना मी जरासा असा दाब देऊन हे पीठ घेतलेलं आहे, अलगद असं भरून घेतलेलं नव्हतं पीठ, यामध्ये थोडासा असा दाब देऊनच ह्या वाटीमध्ये मी ना पीठ भरून घेतलेलं आहे. आणि आता पुढे काय करू ना, 2 वाटी आता इथे ज्वारीचं पीठ होतं तर 2 वाटीच पाणी ना छान आपण या भांड्यामध्ये छान असं ना उकळून घेऊया. इथे पाण्याचं प्रमाण घेत असताना जितकं तुम्ही ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे तितकंच पाण्याचं देखील प्रमाण समप्रमाणच इथे आपल्याला दोन्ही गोष्टी ज्या आहेत ना वापरायच्या आहेत. म्हणजेच की ना पीठ नीट ना असं मळलं जाईल. चवीपुरती इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे आता आणि याची छान अशी खळखळीत अशी ना आता उकळी काढून घेऊया. पाण्याला इथे छान अशी खळखळून अशी उकळी आली की गॅस इथे आता बंद करून घेऊया आणि हे पूर्ण पाणी जे आहे आता आपण ना पिठामध्ये घालून घेऊया.
जरी तुम्ही पहिल्यांदा जरी भाकरी बनवत असाल ना, जर ह्या सगळ्या स्टेप्स आणि सांगितलेलं प्रमाण जर फॉलो केलं ना, अगदी मस्त अशा टम्म अशा छान अशा ना भाकरी ज्या आहेत ना फुगून तयार होतात. आणि आता पाणी घालून झालं की चमच्याने एकदा नीट आपण छान असं ना मिक्स करून घेऊया. आणि छान असं नीट असं मिक्स करून झालं की हे आता खूप गरम आहे ना, याला आता आपण लगेच मळू शकत नाही, म्हणून जरासा हाताला सोसवेल इतपत आपण याला ना असं थंड होऊ देऊया आणि मग आपण याला मळून घेऊया. हाताला सोसवेल इतपत आता हे जे पीठ आहे थंड झालेलं आहे, एका परातीत मी आता याला ना काढून घेते आहे. आणि जर आवश्यकता वाटलीच तर यामध्ये थोडासा असा पाण्याचा शिपका मारून ना नीट पीठ जे आहे छान असं मळून घ्यायचं आहे. इथे जर पीठ जे आहे नीट जर मळल्या गेलं नाही ना, तर काय होतं ना की ज्या वेळेला आपण भाकरी लाटत असतो ना, त्याचे जे काठ असतात ना ते ना असे फाटल्या जातात. म्हणून ना इथे पीठ जे आहे छान असं नीट असं मस्त असं ना मळून घ्यायचं आहे छानपैकी. आवश्यकता वाटली तरच थोडासा असं इथे पाण्याचा शिपका मारायचा आहे, नाही तर नाही. इथे छान नीट असं मस्त असं पीठ जे आहे नीट असं आता मी मळून घेतलेलं आहे छानपैकी असं. आणि आता आपण भाकरी लाटायला घेऊया. इथे जितपत मोठी आपल्याला भाकर पाहिजे तितपत असा मोठा असा इथे गोळा घ्यायचा आहे. हातावरती नीट असा मळून घेतल्यासारखा करून घेतला की एकदा पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि हातावरती ना एकसारखं जितपत आपण याला असं फिरवू शकू एकसारखं तितपत याला ना असं हातावरती असं फिरवून घ्यायचं एकसारखं छान. पुन्हा आपण याला एकदा पीठ असं लावून घेऊया आणि आता याची भाकर लाटून घेऊया. पोळीसारखी एकसारखी अशी जी भाकर आहे अशी फिरत नाही. एकदा अशी लाटून झाली की पुन्हा हाताने याला असं फिरवावं लागत असतं, पुन्हा एकदा असं लाटावं लागतं, पुन्हा एकदा याला ना असं फिरवावं लागतं. भाकर लाटत असताना कडेकडेनेही लाटत जायची आणि अगदी हलक्या हाताने लाटणं जे आहे ना फिरवत जायचं आहे. आणि बघा पीठ आपण नीट असं मळून घेतलं आणि पाण्याचं प्रमाण अगदी योग्य असं राहिलं की भाकर कितीही मोठी असू दे अजिबातही कडेने ती अशी फाटत नाही. आता इथे भाकर लाटून झाली की तव्यावरती इथे मी टाकून घेतली आहे. तवा छान गरम होता. भाकर इथे टाकल्यानंतर वरच्या बाजूने याला असं पाणी लावून घेतलेलं आहे थोडंसं मी, आणि गॅसचा फ्लेम ह्या स्टेजला 25 ते 30 सेकंद असा मंद असा असू द्यायचा. आणि वरचं पाणी ज्या वेळेला हे जे आहे ना सुकेल आहे त्यानंतरच ही भाकर जी आहे ना आपल्याला ना पलटवून घ्यायची आहे. इथे आता भाकरीला जे आपण पाणी लावलं होतं वरनं ते पूर्णपणे असं सुकून गेलेलं आहे. आणि आता आपण भाकर जी आहे पलटून घेऊया आणि गॅसचा फ्लेम देखील आता हाय करूया. आणि आता हाय केल्यानंतर आता आपल्याला ही जी भाकर आहे खालच्या बाजूनी ना 1.5 ते 1.75 मिनटं अशी ना शेकून घ्यायची आहे. जवळपास 1 ते 1.25 मिनिट असा झाला की आपण याची काठं जी आहे ना असे ना जरा जरा असे ना असे शेकून घ्यायची, म्हणजे की काठाने अजिबातही जी भाकर आहे ना कच्ची राहायला नको. आणि जरा जरा अशी ना आता भाकरीला असे फुगल्यासारखं असं काठाकाठाने व्हायला लागलेलं आहे. याचाच अर्थ खालच्या बाजूनी भाकर जी आहे नीट अशी आता शेकत आलेली आहे. आणि भाकर शेकताना ना मला नेहमी गाणं आठवत असतं, कोणतं सांगू काय? अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, असं. <laughs> आणि इथे आता खालच्या बाजूनी भाकर छान अशी शेकल्या गेलेली आहे. बघू शकता छान अशी आता फुगायला लागली आहे. आणि आता डायरेक्ट फ्लेमवरती आता उलटून ना आपण ही भाकर जे शेकून घेऊया. आणि बघा काय मस्त अशी टम्म अशी छान अशी नाही फुगलेली आहे भाकर. कुणाला भाकर छान अशी कडकशी अशी आवडत असते तर त्यांनी ना भाकर थोडी जास्त वेळ अशी फ्लेमवरती ना अशी शेकून घ्यायची आणि मस्त अशी टम्म अशी आपली फुगलेली भाकर इथे तयार झालेली आहे. आता ह्याच तव्यावरती आता आपण बनवून घेऊया thecha. तवा असा गरमच आहे आणि गॅस देखील सुरूच आहे. इथे मी चमचाभर असं तेल घालून घेतलेलं होतं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालून घेतलं. जिरं छान तडतडलं की 5 ते 6 अशा लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या, 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 2 चमचे असे शेंगदाणे. सगळे जिन्नस जे आहेत नीट आता आपण इथे परतून घेऊया. आणि इथे छान असे आता डागं पडलेले आहेत बघू शकता मिरचीला आणि शेंगदाण्याला देखील, म्हणजेच की सगळे जिन्नस नीट छान असे ना आता परतले गेलेले आहे. आता ह्या स्टेजला आता आपण काय करू ना, इथे गॅस जो आहे आता करते आहे मी बंद. सगळे जिन्नस आता मी मिक्सरच्या भांड्याला इथे ना काढून घेते आहे. आणि मग इथे आता आपण चवीपुरती एवढं मीठ टाकून घेऊया आणि आता सगळे जिन्नस जे आहे ना मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवत असताना अगदी प्लेन अशी याची पेस्ट बनवायची नाही, आपल्याला खडपड असा याचा ना thecha असा ना नीट असा वाटून घ्यायचा आहे. बघा अगदी ह्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला इथे thecha जो आहे ना बनवून घ्यायचा आहे. आणि इथे आता बनवून झालेला आहे झणझणीत असा mirchichathecha. याला मी वरून असं फोडणी वगैरे घालत नाही, याला एका वाटीमध्ये मी काढून घेते आहे. आणि इथे आता सगळे जिन्नस बनवून तयार झालेले आहेत, आपल्या bhakri बनवून झालेल्या आहेत, मस्त मऊसूत असा छान असा zunka बनवून झालेला आहे आणि झणझणीत आहा मस्त असा thecha आणि साईडला मस्त असा हा ठेचून घेतलेला कांदा. वा वा, म्हणूनच मी म्हटलं की आजच्या बेतची मजाच न्यारी. मी याची एक बाईट घेऊन दाखवते तुम्हाला की टेस्ट कशी झाली हे तुम्हाला सांगते. बघा वा, मस्त असा मऊसूत बघा, थंड जरी झाला असेल हा zunka तरीही मस्त छान असा मऊसूत आहे. वा, मस्त एक नंबर याची अशी टेस्ट झाली आहे. तर सगळ्या टिप्स आणि जर रेसिपी आवडल्या असतील तर रेसिपीला एकदा लाईक नक्की करायला आहे आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.